जिंकेल त्याची जागा हेच मविआत जागा वाटपाचं सूत्र. अठ्ठेचाळीस जागांचं वाटप मेरिटनुसारच होणार, संजय राऊतांचा दावा. प्रकाश आंबेडकरांनाही सोबत घेण्याचे संकेत. मनसेचे चार नेते लोकसभा लढवण्यास इच्छुक असल्याची माहिती, तर राज ठाकरेंनी आदेश दिल्यास लढणार, संदीप देशपांडेंची भूमिका. मनसे महायुतीत आल्यास स्वागत, गुलाबराव पाटलांची भूमिका. कारसेवक म्हणून बाबरी आंदोलनात सहभागी होतो त्याचा मला अभिमान, फडणवीसांचं वक्तव्य. तर फडणवीसांच्या वजनानं बाबरीचा ढाचा पडला असेल, उद्धव ठाकरेंचा घणाघात. दोन हजार चोवीस मध्ये मोदी पंतप्रधान होणार नाहीत हीच गॅरंटी, संजय राऊतांचा हल्लाबोल. तर सर्व यंत्रणा खरेदी केलेली सत्ता उलथायची आहे म्हणत साधला निशाणा.
काय झालं तरी तुम्हाला पाडणार.
शेतकरी आक्रोश मोर्चाच्या सांगता सभेत संजय राऊतांनी केली अजितदादांची नक्कल, तर हवा जोरात असून टोपी उडून जाणार असल्याचाही इशारा. अजूनही आमचे फोन टॅप होत आहेत, सुप्रिया सुळेंचा आरोप. तर फडणवीस गृहमंत्री झाले की गुन्हे वाढत असल्याचंही केलं वक्तव्य. मुंबईतील तीनही मैदानं आम्हाला हवी आहेत, जरांगे पाटलांची मागणी. तर फडणवीसांबाबत राग नाही, ते मराठा आरक्षणासाठीच काम करत असल्याचं वक्तव्य. सुनील केदार यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यास नागपूर सत्र न्यायालयाचा नकार. तुरुंगातला मुक्काम वाढला, जामिनासाठी वरच्या कोर्टात जावं लागणार. बावीस जानेवारीला घराघरात रामज्योत प्रज्वल प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करा, अयोध्येतनं नरेंद्र मोदींचं देशवासियांना आवाहन. तर उत्तर प्रदेशसह इतर राज्यातल्या विविध विकास कामांचं उद्घाटन.